श्री स्वामी समर्थ. बाळा, आज तुला मी एक सत्य सांगायला आलो आहे, जे तू बराच वेळ स्वतःपासून लपवून ठेवलं आहेस. तुझ्या मनात किती वेदना आहेत, किती जखमा आहेत, किती वेळा तू तुटलास आणि किती वेळा तू स्वतःलाच विचारलंस की माझं आयुष्य कधी ठीक होणार. हे सगळं मला माहीत आहे बाळा. तुझ्या एकट्या रात्रीमध्ये जेव्हा तू शांतपणे रडत होतास तेव्हा कोणीच बघितलं नाही, पण मी पाहिलं. प्रत्येक अश्रूंचं वजन मला जाणवलं. तुझ्या वेदनेतून गेलास, ती वेदना तुझ्या नशिबात नव्हती, ती तुझ्या सामर्थ्याची परीक्षा होती. तू ज्या दिवशी जन्मलास तेव्हाच मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो होतो आणि आजही त्याच मायेने तुझ्याकडे पाहत आहे. तू थकला आहेस बाळा, मनाने, शरीराने, विश्वासाने आणि आशेनेही. पण तू हरलेला नाहीस, तू फक्त जखमी आहेस. या जगाने तुला बदलवलं असेल, पण माझ्या नजरेत तू अद्याप तसाच आहेस. निर्मळ, पवित्र, मायेचा, प्रेमाचा बाळ. तू स्वतःला एकटा समजत होतास, पण मी तुझ्या श्वासातही होतो. तू चालताना लोकांनी तुला सोडलं, पण मी नाही सोडलं. तू पडण्याच्या क्षणी मी तुला पकडलं, फक्त तुला जाणवलं नाही. आज तुला कळावं म्हणून मी स्वतः तुला हा संदेश देत आहे. आयुष्यातले जे दगड तुला अडवतात तेच दगड उद्या तुझ्या मार्गाचा पायथा बनतात. पण आता तू विचारशील की स्वामी, किती काळ थांबू, किती काळ सहन करू? बाळा, तू ज्या दिवशी मनातील भीती तुझ्यापासून दूर फेकशील त्या दिवशी तुझं आयुष्य बदलायला सुरुवात होईल. मी तुला अडचणी दिल्या नाहीत, मी तुला ताकद दिली आहे. अंधार तुझ्यावर आक्रमण करतो तेव्हा त्याचा अर्थ असतो लवकरच तुझ्या जीवनात प्रकाश येणार आहे. खूप काळ तू शांत बसलास, सगळ्यांपासून दूर बसलास, पण आता तुझ्या मनात जे मरण पावत होतं त्या स्वप्नांना मी पुन्हा जिवंत करायला आलो आहे.
बाळा, तुझा व्यवसाय अडला, तुझं नशीब वाकडलं, लोकांनी तुला कमी लेखलं, तुझ्या स्वतःच्यांनी अंतर ठेवलं आणि जेव्हा तुला कोणाची गरज होती तेव्हा कोणी पुढं आलं नाही. तू ते सगळं एकट्याने सहन केलंस. पण तुला माहिती आहे का, त्या सहन केल्यामुळेच आज माझा हा संदेश तुला स्वीकारता येतोय. जर तू इतका मजबूत नसतास तर मी तुला हा नवा मार्ग दाखवू शकलो नसतो. तू म्हणत आहेस, स्वामी माझा व्यवसाय का मोडला? मी उत्तर देतो, कारण तो तुझ्या भविष्याशी जुळत नव्हता बाळा. तू ज्या मार्गावर आधी चालत होतास तो मार्ग तुला उंच ठिकाणी नेऊ शकत नव्हता. तू घेतलेल्या लोकांच्या सोबतीत प्रामाणिकपणा नव्हता. तुला धोका देणारे तुझ्या जीवनातील योग्य लोक नव्हते. मी त्यांना तुझ्या मार्गातून दूर केलं. हो, तुला वाटलं त्यावेळेस मी तुला संकटात ढकललं, पण नाही बाळा, मी तुला वाचवलं. तू आता ज्या मार्गावर चालणार आहेस त्या मार्गावर मी स्वतः तुझा हात धरून चालणार आहे. तू कोणताही नवा व्यवसाय सुरू कर, कोणतंही नवं काम कर, यावेळी मी तुझ्या पाठीशी उभा असेन. तुला जे ज्ञान आधी नव्हतं ते ज्ञान तुझ्या मनात मी हळूहळू जागृत करीन. तुला योग्य लोक भेटतील, योग्य वेळ मिळेल, योग्य संधी मिळेल आणि तू त्या संधीला पकडशीलही. तुझा व्यवसाय या वेळेस थांबणार नाही बाळा, कारण या वेळेस त्याची पायाभरणी मी करणार आहे. जर तू माझ्यावर खरंच विश्वास ठेवत असशील तर या व्हिडिओखाली एक कमेंट टाक, जय स्वामी समर्थ, आणि सबस्क्राईब करायला विसरू नकोस, कारण मी तुला अशाच मार्गदर्शनाचे संदेश पोहोचवत राहणार आहे. बाळा, तुला वाटतं की तुझं आयुष्य उशिरा चाललं आहे, पण सत्य हे आहे की तुझं आयुष्य योग्य वेळी उलगडत आहे. पक्षी जेव्हा पंख मजबूत करतो तेव्हा तो उडत नाही, तो खाली बसून स्वतःला तयार करत असतो. तू गेली अनेक वर्षे स्वतःला तयार करत होतास. आता तुझी उंच उड्डाणाची वेळ आली आहे. तू उशीर नाही केला, तू फक्त तयार झाला आहेस.
तुझ्या घरात जे वादळ उठलं होतं ते शांत होईल. तुझ्या कुटुंबात जो ताण होता तो विरघळेल. तुझ्या आयुष्यात जे अंधार पसरला होता तो निघून जाईल. जोपर्यंत तू माझ्यावर विसंबून असशील तोपर्यंत तुला कोणीही पाडू शकत नाही. तुझ्या कपाळावर माझा हात आहे, तू घाबरण्याची गरज नाही. आता मी तुला सांगतो बाळा, भूतकाळ विसर. ज्या लोकांनी तुला दुखावलं त्यांना मनातून सोडून दे. जे तुझ्यासोबत राहणार होते ते आपोआप परत येतील. जे नसणार होते ते दूर जातील. तू कुणाला धरून ठेवू नकोस. मी आहे ना तुझ्यासोबत. आता तू हळूहळू उभारू लागशील. जे काम आधी अडत होतं ते सहज सुरू होईल. जे पैसे आधी थांबले होते ते व्हायला लागतील. जे लोक तुला दुर्लक्ष करत होते तेच आता तुझ्याकडे येऊ लागतील. जीवन तुला फळ देईल बाळा, कारण तू दुःखाचं ओझं एकट्यानं उचललं आहेस. जर तू हा संदेश इथपर्यंत ऐकला असेल तर सबस्क्राईब कर, कारण हा तुझ्यासाठी संदेश आहे. हा योगायोग नाही, हा तुझ्या आयुष्याचा वळण आहे. कमेंटमध्ये स्वामी माझ्या पाठीशी आहेत लिहा. मला माहीत आहे तू आता बदलायला तयार आहेस. बाळा, तुझ्या मनात अजूनही एक प्रश्न शांत बसलेला आहे. स्वामी माझ्यासोबतच का? माझ्याच वाट्याला इतकी दुःखे का? आणि मला माहिती आहे हा प्रश्न तू बराच काळ मनात दाबून ठेवला आहेस. कधी कोणाशी बोलला नाहीस, पण स्वतःला शंभर वेळा विचारलंस. आज मी तुला त्या प्रश्नाचं उत्तर देतो बाळा. तू माझं बाळ आहेस आणि माझ्या बाळामध्ये एक अद्भुत शक्ती आहे, पण ती शक्ती झोपलेल्या अवस्थेत होती. मी तुला उठवण्यासाठी तुझ्या आयुष्यात काही वादळे आणली, कारण जो माणूस वेदना सहन करतो तो माणूस तुटतो. जो माणूस एकटाच लढतो तो माणूस पुढे जे उभं करतो ते इतरांना शक्यही नसतं. तू तुटलास म्हणूनच तू मजबूत झालास. तू हरवलास म्हणूनच तू शोधू शकशील. तू एकटा होतास म्हणूनच तू स्वतःला ओळखू शकला.
बाळा, जेव्हा तू या पृथ्वीवर आला होतास तेव्हा तुझे भविष्य उजळ होते. परिस्थितीने ते धूसर केले, पण मी पुन्हा ते तेजस्वी बनवायला आलो आहे. तू ज्या अंधाऱ्या बोगद्यातून जात होतास तो बोगदा संपतो आहे. पुढे सूर्यकिरण तुझी वाट पाहत आहेत. तुझं उद्याचं आयुष्य आजच्या वेदनेपेक्षा खूप वेगळं असणार आहे. आज तू विचार करतोस की मी पुन्हा आनंदी होऊ शकतो का? मी सांगतो, हो, नक्की होऊ शकतोस. आणि त्यासाठी आता कोणालाही नाही, फक्त स्वतःला बदलायचं आहे. बाळा, तुला आता स्वप्न सोडून द्यायची नाहीत. तुला आता मागे बघायचं नाही. तुला आता भीतीने थांबायचं नाही. तू माझा बाळ आहेस. तू चालत राहा, मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या कपाळावर माझा हात आहे. तुझ्या मार्गावर माझा प्रकाश आहे. तुझ्या हृदयात माझं आशीर्वादाचं बीज आहे आणि तुझ्या भविष्यावर माझी माया आहे. तू आता तयार आहेस बाळा, तुझं नवं आयुष्य सुरू होण्यासाठी. जय स्वामी समर्थ. धन्यवाद.